नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यातर्फे TETचं एक ऑफिशियल नोटिफिकेशन परिषदेने जारी केलेलं दिसत आहे. काय आहे ते नोटिफिकेशन, चला तर मग बघूया. तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी दिनांक 11/9/2025 रोजीचं हे नोटिफिकेशन आहे. विषय आहे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा TET November 2025 निवेदनाबाबत. आता काय म्हटलं या निवेदनात ते बघूया. महोदय, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा TET November 2025 रविवार दिनांक 23/11/2025 रोजी घेण्याचे नियोजित आहे. परीक्षेसंदर्भातील निवेदन सोबत जोडलेले आहे. सोबतच्या निवेदनास आपल्या कार्यक्षेत्रा कक्षेतील वृत्तपत्रातून आणि आकाशवाणी व दूरदर्शन केंद्रांनी प्रादेशिक बातम्यांच्या वेळी विनामूल्य प्रसिद्धी देण्याची व्यवस्था करावी ही विनंती. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025 प्रसिद्धी निवेदन. शासन निर्णय दिनांक 23 ऑगस्ट 2013 अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता TET 2025 आयोजन रविवार दिनांक 23/11/2025 रोजी घेण्याचे नियोजित आहे. याच्यावरून आपल्या लक्षात येत आहे की परिषदेने तारीख कन्फर्म केलेली आहे आणि ती तारीख आहे 23 नोव्हेंबर 2025. तर मग कशा पद्धतीने परीक्षा घेतली जाईल, तर इयत्ता पहिली ते पाचवीसाठी पेपर 1 आणि सहावी ते आठवीसाठी पेपर 2 साठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम, अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक, शिक्षक पदावर नियुक्ती उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. या परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना व राज्य परीक्षा परिषदेच्या महाटेट या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क भरणे, परीक्षेची वेळ व इतर सविस्तर माहितीचा तपशील परिषदेच्या उपरोक्त संकेतस्थळावर देण्यात आलेला आहे. सर्व संबंधित परीक्षार्थींनी संकेतस्थळास नियमित भेट द्यावी. सदर परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची प्रक्रिया 15/9/2025 पासून सुरू होत आहे, तर ती 3/10/2025 पर्यंत परीक्षार्थींना ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे. संबंधित परीक्षार्थींनी याची काळजीपूर्वक नोंद घ्यावी. तर आपल्याला एक गोष्ट याच्यातून लक्षात येत आहे की 15/9 म्हणजे 15 सप्टेंबरपासून तर 3 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला TET 2025 साठी आवेदन अर्ज करता येणार आहे. त्याचं एक शेड्यूल आपल्याला दिलेलं आहे. ऑनलाईन आवेदन व परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी तिथं दिलेला आहे 15/9/2025 ते 3/10/2025. यानंतर आपल्याला प्रवेशपत्र केव्हा डाउनलोड करता येणार आहे, तर 10 नोव्हेंबर 2025 ते 23 नोव्हेंबर 2025 या 13 दिवसाच्या कालावधीत आपल्याला प्रवेशपत्राची प्रिंट काढून घेता येणार आहे. आणि शिक्षक पात्रता परीक्षेचा पेपर 1 आणि पेपर 2 यांच्या वेळा पण आपल्याला दिलेल्या आहेत. पेपर 1 हा सकाळच्या सत्रात म्हणजे सकाळी 10:30 ते 1 वाजेपर्यंत अशा पद्धतीने पेपर 1 घेतला जाणार आहे. आणि त्यानंतर 2 वाजून 30 मिनिटांनी म्हणजे 14:30 ते 17 म्हणजे 2 वाजून 30 मिनिटांपासून तर 5 वाजेपर्यंत संध्याकाळच्या आपल्याला पेपर 2ची वेळ दिलेली आहे. पुढे आपण बघू शकतो, काही प्रशासकीय अडचणीमुळे सदर वेळापत्रकामध्ये बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परीक्षार्थींसाठी अद्ययावत माहितीच्या परिषदेच्या महाटेट या संकेतस्थळावर यथावकाश प्रसिद्ध केली जाईल. आता परीक्षेसाठी काही सूचना आहेत. परीक्षाविषयक सर्व जसे आवेदनपत्र भरणे, परीक्षा शुल्क, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका, मूल्यमापन व निकालविषयक सविस्तर माहिती व शासन निर्णय परिषदेच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. त्यातील प्रत्येक सूचना काळजीपूर्वक तपासूनच अर्ज भरावा. तर भावी शिक्षण सेवकांसाठी TET परीक्षा ही एक उत्तम संधी उपलब्ध झालेली आहे. सर्वांना या परीक्षेसाठी शुभेच्छा. असाच नवनवीन आणि उपयुक्त व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि TET संबंधित प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलवर येतच राहणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा आणि काही प्रतिक्रिया असल्यास कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.